साधेपणा आणि थेट संवादानं सुनेत्रा पवारांनी पिंजून काढलाय बारामती लोकसभा मतदारसंघ. कुठलाही गाजावाजा नाही की कुठल्याही लवाजम्याची भपकेबाजी नाही. आपले पती अजित पवार यांनी आजवर केलेली कामं, ती कामं सुरू असताना लो प्रोफाईल राहून आपल्या पतीच्या कार्याला पूरक ठरणारी विविध संस्थांच्या माध्यमातून पत्नी म्हणून केलेली कामं याची माहिती गावोगावी पायपीट करत लोकांमध्ये मिसळून त्या सांगत राहिल्या. गेल्या पंधरा दिवसात पवार कुटुंबात वादग्रस्त वक्तव्याबद्दल माध्यमांमध्ये ताणतणावाचं चित्र महाराष्ट्रापुढे उभं राहिलं. त्याकडे दुर्लक्ष करत त्यांनी लोकांशी थेट संवादावर भर दिला. त्याचाच म्हणून प्रत्यक्ष निवडणूक आणि उमेदवारीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वी आपल्या साध्या आणि सरळ शैलीनं पहिल्या टप्प्यात सुनेत्रा पवार यांनी बाजी मारल्याची चर्चा बारामती लोकसभा मतदारसंघात दिसून येते.